नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सीटीईटीचा पेपर आहे. सीटीईटीच्या पेपरला सामोर जाताना काही गोष्टी महत्त्वपूर्ण आहेत, त्या एकदम सविस्तर ऐकून घ्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा त्या परीक्षेमध्ये चुका होणार नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, पेपर हा सीटीईटीचा वर्षामध्ये दोनदा होतो. साधारण जानेवारी फेब्रुवारी किंवा डिसेंबर जानेवारी या महिन्यामध्ये एकदा पेपर होतो आणि जुलै जून जुलैच्या मध्ये किंवा जूनला किंवा जुलैला अशी डेट पडत असते. म्हणजे वर्षामध्ये दोनदा पेपर होतो. आणि अख्ख्या भारतामध्ये जर विचार केला वीस लाख फॉर्म येतात. किती येतात? वीस लाख फॉर्म येतात. महाराष्ट्रामधून विचार केला साधारण तीन ते चार लाख फॉर्म जात असतात या सीटीईटी परीक्षेसाठी. आणि पास होण्याचा टक्का जर बघितला साधारण दोन अडीच तीन टक्के विद्यार्थी पास होतात. महाराष्ट्रामध्ये दोन अडीच तीन टक्के म्हणजे सहा ते सात हजार लोक एका म्हणजे एका सेशनमध्ये सहा महिन्याला एका सेशनमध्ये पाच सहा हजार लोक बाहेर पडत असतात किंवा पास करत असतात. टीईटीच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रामध्ये जर विचार केला सीटीईटी परीक्षा सोपी आहे असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं, काही लोकांना अवघड जाते. पण यावेळेची परीक्षा थोडीशी वेगळी आहे मागची आणि या ही जर परीक्षा बघितलं तर परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. आणि दुसरा प्रश्न, निगेटिव्ह सिस्टीम असते का सर? अजिबात नसते, निगेटिव्ह सिस्टीम नसते. फक्त आपल्याला व्यवस्थितरित्या गेल्यानंतर दीडशे प्रश्न सॉल्व्ह करायचे हे डोक्यात ठेवा मित्रांनो. काय करायचे? आपले दीडशे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे. किती? दीडशे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे कम्प्लिटली. आता साधारण अडीच तासाचा वेळ असतो मित्रांनो. अडीच तासामध्ये आपले हे दीडशे प्रश्न गोल करून झालेली पाहिजे. परीक्षा ही मागच्या परीक्षेपासून म्हणजे ही सेकंड परीक्षा आहे, ऑफलाईन पद्धतीने आहे, म्हणजेच पेपरवर परीक्षा असणार आहे, बरोबर? पेपरवर परीक्षा असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला ओ एम आर सीट दिली जाईल, बरोबर? या ओ एम आर सीट मध्ये वन टू थ्री फोर असे चार ऑप्शन असणार. परीक्षेमध्ये कुठे चूक होते? सर्वात प्रथम पेपर हातात आल्यानंतर ते तुम्हाला सांगतात की तुमचा नंबर फिलअप करा. नंबर फिलअप करताना कुणीही कसलीही चूक करणार नाही, लक्षात ठेवा. नंबर फिलअप जर तुमचा नंबर एकही अंक गलतीने किंवा नजर चुकीने जर आपल्याकडून वेगळा गोल झाला किंवा वेगळा दर्शवण्यात आला तर मित्रांनो आपला पेपर चेक होत नाही, आपले मार्क येत नाही, पास होऊन सुद्धा आपल्याला तिथे काय होतं, अडचण निर्माण होत असते, पुन्हा कुठलीही दुरुस्ती करता येत नाही. त्यामुळे ओ एम आर सीट घेतल्यानंतर हातामध्ये आपला जर बावीस हजार तीनशे पंचवीस नंबर असेल तर जशाला तसाच नंबर गोल करायचे, लक्षात घ्या. म्हणजे काय असतं बघा, इथे एक एक नंबरचे असे वन टू थ्री फोर चार पाच असे नंबर असतात, बरोबर. आता एक असेल, दोन असेल, one two three four five. आता दोन कुठे आहे रे? या ठिकाणी, इथंच गोल करा. दुसरं दोन कुठे आहे? या ठिकाणी आहे, इथंच गोल करा. तीन, one two three four five. आता परत तीन कुठे आहे? इथे गोल करा. आता दोन परत कुठे आहे? इथे गोल करा. चार number one two three four five. त्यानंतर पाच number one two three four five. पाच नंबरचा ऑप्शन इथं आहे, इथे गोल करा मित्रांनो. हा झाला आपला सर्वात महत्वाचा नंबर फिल करण्याची योग्य पद्धत. जसं काय आहे, एकक स्थानी आहे ना, इथेच खाली आला पाहिजे पाचच्या ठिकाणी. त्यानंतर इथं आहे ना, इथंच ठेवा दशक स्थानी. तीन नंबर इथं आहे ना, याच्या खालीच असा गोल आला पाहिजे. दोन नंबर इथं आहे ना, इथं इथंच आला पाहिजे. एक नंबरचा दोन इथं आहे ना, इथंच आला पाहिजे. ठीक आहे, हा झाला नंबर फिलिंगचा विषय मित्रांनो. नंबर आपण व्यवस्थित फिल केले का, याच्यामध्ये कसलीही चूक करू नका. जर तुम्हाला नंबरच व्यवस्थित टाकता आला नाही तर ते पास, ते काय करणार, पेपर चेक होणार नाही, आपण पास होऊन सुद्धा नापास होणार. त्यामुळे नंबर एकदम माइंड व्यवस्थित ठेवून नंबर फिलअप करायचा आहे. त्यानंतर ओ एम आर सीट मध्ये पहिला क्रमांकाचा ऑप्शन आहे किंवा दोन नंबरचा, तीन नंबरचा, चार नंबरचा, पाच नंबरचा, सहा नंबर असे प्रश्न आले समजा one two three four one two three four one two three four one two three four. आता याच्यामध्ये सुद्धा बरेच विद्यार्थी काय करतात, दुसरा प्रश्न वाचतात आणि पहिला गोल करतात. असं सुद्धा करायचं नाही, लक्षात घ्या. मग त्यामुळे पहिल्या ऑप्शन म्हणजे पहिल्या प्रश्नामध्ये सी नंबरचा ऑप्शन आहे तर असं व्यवस्थितरित्या याला गोल करून घ्यायचे डार्क पेननी, बाहेर पण जाऊ द्यायचं नाही आणि आतमध्ये पण जागा ठेवायची नाही. तुम्ही असं केलात किंवा असं केलात किंवा तुम्ही असंच अर्धाच गोल करून सोडलात तर ते योग्य उत्तर पकडलं जात नाही. तो गोल एकदम व्यवस्थित रित्या गोल झाला पाहिजे, याकडे काटेकोर लक्ष द्या. अडीच तासाच्या वेळेमध्ये सर्व प्रश्न व्यवस्थित सोडवता आले पाहिजे. सर्व प्रश्न म्हणतोय, दीडशेला दीडशे प्रश्न गोल करून या रे बाबा, एकही प्रश्न ठेवू नका. शेवटचे दहा मिनिट तुम्हाला जर पेपर कव्हर झाला नाही, शेवटचे दहा मिनिट, पाच मिनिट, सात मिनिट राखीव ठेवायचे. आपला प्रश्न कुठेही, आपला प्रश्न कुठलाही राहिलेला नाही गोल करायचा, हे एकदा तपासून पहा. जर तुम्हाला समजा ओपन कास्टवाल्याला एकोणनव्वद मार्क पडलेत आणि त्यांनी दहा प्रश्न सोडवलेच नाही, अरे अंदाजे पंदाजे जर तुम्ही दहा प्रश्नालाही गोल केलात, एवढं पण आपलं नशीब खराब नाही मित्रांनो. दहा पैकी एखादा प्रश्न बरोबर येईल आणि नव्वद आपलं होईल, लक्षात ठेवा. कास्टवाल्यांना त्र्याऐंशी गुण घ्यायचे, ब्याऐंशी वर येऊन पोहोचलाय आणि प्रश्न राहिलेत, त्याला सुद्धा काय करता येईल, इथे फायदेशीर ठरणार आहे. आणि सर्वात प्रथम डिप्रेशन मध्ये जात नाही माणूस. काय करायचं, आपल्याला जो विषय आवडतो ना त्या विषयावर उडी मारायची अगोदर, त्याचे तीस प्रश्न अगोदर व्यवस्थित सोडवून घ्यायचे. ठीक आहे. भाषा एक असेल, भाषा दोन असेल, सीडीपी असेल, मॅथ असेल, परिसर अभ्यास असेल, त्यानंतर सामाजिक शास्त्राचा विषय असेल, सायन्स असेल, जो आपल्याला जो काही विषय आवडतो त्याच्यावर अगोदर सोडवायचं, त्याच्यानंतर बाकीचं सोडवायचं. ठीक आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता सद्यस्थितीमध्ये मी आज पाच तारखेला, पाच जुलैला आज व्हिडिओ बनवतोय, सात तारखेला पेपर आहे. आज संध्याकाळपर्यंत हॉल तिकीट मिळून जाईल तुम्हाला, हॉल तिकीट मिळून जाईल. पण यावेळेस जरा लेट झाले, दुपारपर्यंतच यायला पाहिजे हॉल तिकीट खऱ्या अर्थाने. अकराच्या नंतर येईल सुद्धा, अकराच्या नंतर हॉल तिकीट येईल सुद्धा. हॉल तिकीट आल्यानंतर तात्काळ उद्या, म्हणजे उद्याचा आणि परवाचा दिवस आहे, तात्काळ आपलं रिझर्वेशन असेल, रिझर्वेशन बुक करा. त्यानंतर मित्रांनो परीक्षेला जे लागणारे साहित्य आहे ते बुक करा. त्यानंतर हॉल तिकीट व्यवस्थित काढून घ्या. I D card तुम्हाला सोबत न्यायचे आहे. सोबत काय न्यायचे? I D card. तुमच्या नावामध्ये चेंजेस असेल तर त्याचं झेरॉक्स किंवा जे की मॅरेज सर्टिफिकेट जे काय आहे तुमच्याकडे ते सुद्धा सोबत ठेवायचं आहे. हॉल तिकीट, नावामध्ये बदल असेल तर त्याचा पुरावा, I D proof जे की फोटो प्रूफ असतं ते I D proof म्हणजे त्याच्यावर फोटो असला पाहिजे. त्यानंतर शेवटी तुम्हाला नेताना दोन पेन, मजबूत दोन पेन, म्हणजे आपल्याला तिथे कुठलीही अडचण येणार नाही असे पेन न्यायचे. आणि तुमचा पेपर हा ऑफलाईन होणार आहे मित्रांनो. एकदम व्यवस्थितरित्या पेपर द्या आणि माझ्याकडून तुम्हाला भरपूर शुभेच्छा. Thank you very much. जय हिंद मित्रांनो. हे बारकावे मला सांगायची इच्छा झाली म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. काय अडचणी असतील तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि जर आलात पुण्यात तर फोन करायला सुद्धा विसरू नका. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.